Good morning. आजच्या शब्दांच्या सिरीजचा तिसरा दिवस. आज शब्दांच्या सिरीजचा आपला पहिला झाला विश्वासघात, नंतर कुठला झाला शब्द आणि आज कुठला, तर स्वाभिमान. विश्वासघात, ऐकणं आणि आज घेऊया स्वाभिमान. आता अमृताच्याही पैजा जिंकते मराठी. मराठी भाषा किती प्रगल्भ आहे बघा. अर्थात अर्थ स्वाभिमान, एक तर अभिमान, तोही कुठला, स्व अभिमान, म्हणजे ह्याला अभिमान आहे. एखाद्या गोष्टीचा अभिमान असणे आणि गर्व असणे हा जमीन आसमानाचा फरक होतो. आणि त्यातून पण स्वाभिमान, अभिमान असणं ही चांगली गोष्ट मानली जाते. म्हणजे अभिमान अशी गोष्ट असते की ती कर्तृत्वातून जन्माला आलेली असावी किंवा ती अभिमानास्पद असावी, बरोबर. आता मग स्वाभिमान, बरोबर, तो खूप स्वाभिमानी आहे, ती मुलगी खूप स्वाभिमानी आहे. तर स्वाभिमानी आहे, स्वाभिमानी असणं ही अभिमानाची गोष्ट आहे. मग स्वाभिमान, स्व स्व म्हणजे काय, स्वतः, बरोबर, स्वतःचा अभिमान. स्वतःचा अभिमान केव्हा वाटतो, ती गर्विष्ठ आहे म्हटलं की अर्थ बदलतो, पण ती स्वाभिमानी आहे म्हटलं की फारच अर्थ बदलतो. गर्विष्ठ म्हटल्यावर ती मुलगी गर्विष्ठ आहे, मग तिचं काय वाटतं आपल्याला, म्हणजे ती व्यक्ती गर्विष्ठ आहे, ते आपल्याला व्यक्तीचा काय येतो मनात थोडासा राग येतो. आणि ती व्यक्ती स्वाभिमानी आहे असं म्हटलं की आपल्याला त्या व्यक्तीबद्दल काय वाटते, आदर वाटतो. हा फरक आहे. तर प्रत्येक शब्दाला, प्रत्येक गोष्टीला मराठीमध्ये एक वेगळा शब्द आहे. तर स्वाभिमान का बाळगावा? स्वाभिमान म्हणजे कोणाकडेही हात न पसरणे. बर, हात पसरला तर ती जाणीव ठेवणे. आणि दुसरी गोष्ट, दिलेला म्हणजे पूर्ण आपला लाचारी पत्करून जगणं नाही, स्वाभिमानाने जगणे. की म्हणतो ना आपण की कधी देईल मग मी कधी खाईल, असा वाट न बघणे, तो झाला स्वाभिमान. मग स्वाभिमानी असणं हे गर्विष्ठ असण्यापेक्षा चांगलं का? तर स्वाभिमानी असणं हे इतरांच्या अभिमानाला न दुखावता जगणं झालं. आणि गर्विष्ठ असणं म्हणजे प्रत्येकाला कमी लेखणं झालं, किंवा मी माझ्याच मस्तीत असणं, किंवा गर्विष्ठ असणं म्हणजे आपल्याला गर्विष्ठचा अभ्यास करायचा नाही, स्वाभिमानाचा पण अभ्यास करतोय, पण डिफरन्ससाठी सांगते तुम्हाला.
की गर्विष्ठ असणं हे खूप कमीपणा किंवा त्या व्यक्तिमत्वाला लागलेल्या डागासारखं होऊ शकतं. पण तेच स्वाभिमान ही गोष्ट त्या व्यक्तिमत्वाला चढलेल्या सजवलेल्या अलंकारासारखं असतं. मग आपणच आपला स्वभाव हा कशात मोडतो? स्वाभिमान, आपण स्वाभिमानी व्यक्ती आहात की गर्विष्ठ व्यक्ती आहात, बरोबर? आता तुम्ही कसं म्हणणार, आम्हाला कसं कळणार आम्ही स्वाभिमानी आहोत का गर्विष्ठ आहोत? ठीक आहे. व्हिडिओ पॉज केला होता, आता पुढे बोलते. <laughs> ताक घेत होते. तर आपला चालला होता स्वाभिमान. हां, एखादी व्यक्ती स्वाभिमानी आहे का गर्विष्ठ आहे कसं? मी समजा माझा स्वभाव गर्विष्ठ आहे का स्वाभिमानी आहे? आता हे बघा, गर्विष्ठ असणं म्हणजे तो वेगळाच भाग झाला. मग मी स्वाभिमानी आहे म्हणजे काय, तर मी माझी परिस्थितीचं रडगाणं कुठं जात नाही आणि कुणीतरी मला सतत उठसूट मदत करावी किंवा कोणी काही बोललं तरी तिथंच राहावं, अवलंबून राहावं. म्हणजे आपण लास्ट टाइम पाहिलं होतं ना भांडगुळ शब्द, तर तो पण मी याच्यामध्ये घेतला होता, सिरीजमध्ये नव्हता घेतला. तर दुसऱ्यावर अवलंबून असणं, परावलंबी नाही राहायचं, स्वतःचे खर्च स्वतः भागवण्याइतपत आणि कोणत्याही परिस्थितीला दुसऱ्यांना नाही, मग आपल्या स्वतःलाच जबाबदारी घेऊन त्यातून बाहेर पडण्याची जी तयारी दाखवणं आणि त्यालाच म्हणतात स्वाभिमान, की हात न पसरणं, की बाबा मी स्वाभिमानी आहे, की आपण कोणाला काय मागत बसायचं नाही. हां, असं नाही की राजालाही गरज लागते, प्रत्येकाला गरज लागते. मग ज्यांनी मदत केली त्यांचं ऋणी राहणं हा स्वाभिमानाचा भाग झाला. आणि गर्विष्ठ कसे असतात, आणि म्हणजे मी गर्विष्ठ नाही हे कसं कळणार तुम्हाला, की उगीचच मी केलेलं बोलून दाखवलं की तिथे संपला तो, म्हणजे गर्व झाला, मी हे केलं, ए मीच केलं ते, हा काय झाला, गर्व झाला. स्वाभिमानी माणूस बोलून दाखवत नाही. स्वाभिमानी माणसाकडे माणुसकी असते. स्वाभिमानी माणूस काय करतो, म्हणजे नेकी कर दर्या मिळाला असा, की चांगलं करतो पण ते बोलून दाखवत नाही आणि वाजवत बसत नाही की हां बाबा ठीक आहे जाऊ दे, केलं त्यावेळेला ते होतं कर्तव्य म्हणून मी केलं. किंवा जरी समजा मी मदत घेतली तरीही त्या मदतीचं, ज्यांनी मदत केली त्यांची जाण ठेवणं, संबंध चांगले ठेवणं, हा झाला स्वाभिमान. की कोणाकडे लाचारी होऊन जायचं नाही, काही मागत बसायचं नाही की बाबा माझं मी हां नाही ना माझी परिस्थिती तर मी 10 रुपयेच जगेन, पण माझी गरज 100 रुपयाची आहे म्हणून मी 100 रुपये मागून घेऊन जगणं हेला नाही. म्हणजे स्वाभिमानाने जगणं कसं असतं, नाही घरात काही नाही आहे ना तर शेजाऱ्याला पण नाही कळलं पाहिजे. इथपर्यंत स्वाभिमान असणं. आणि मग लाचारी असते ती काय असते? अहो काय नाही, आम्हाला घरात जरा खायला देता का तुम्ही? ही लाचारी. म्हणजे जी लाचारी न पत्करणं म्हणजे स्वाभिमानी जगणं असंही म्हणता येईल तुम्हाला. ठीक आहे, चला, शुभ दिवस.